राम राम भावना, तुम्ही कशा आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आज आपण कालचे जे राहिलेले दारे होते ते धरायला चाललो आज. काय नाही, दोन का तीन लाईनी राहिलेल्या आहेत, तर ते आता हे करू, भिजवत्या. पाणी केले चालू. ताण पण लागले आपल्याला, तिथंच हुसासावर पाणी प्यायचं, भयानक ताण लागले. हा राहिला गहू. आता इथं पाणी पिऊ आपण. आता आपण इथे अलीकडे घेतलं पाणी, तिकडलं बंद केलं आणि इथं पाईपला जॉईंट केलं ते. तर त्यांनी ह्या ज्या तीन आहेत, ही एक, ही एक आणि ही एक. समोर कांद्याच्या तीन लाईनी आहेत आणि याच्यात मिरच्या वगैरे आहेत, अजून धने पण आहेत, धने याला इथं धने, हे झाड आहे त्याचं. तरी आता एक 10-15 मिनटात तरी होऊन जाईल मला वाटतं. 10 नाही, अर्धा तास लागेल, जास्त पण लागू शकतं, तसं काही नाही. वरतून ऊन लागतंय, खालून गार लागतं. जर पाण्यात जर गेलं तर खालून गार लागतंय, पाय जर बुडवला पाण्यात तर. पण आपण बाहेर उभे आहेत, हाफ चड्डी. जातंय पाणी हळूहळू. किती टाइम लागतोय काय माहिती. तर आत्ता आपलं हे भिजून झालंय सगळं, त्या तीन लाईनी झाले. परत त्यांनी 1.5-2 तास घेतला, 1.5 तास तरी झालं. त्याला बरंच काही फावडा खोरं, बरेच काही नाव येते. वरती येऊ का मग? वरती येऊ इथं का वरती जाऊ तिकडं? हा कॉक बंद करायचा आपल्याला.
समोर चालू झाले वरती, ते वरती चालू झाले की आपण पण जाऊ आता वरती. हे चालू केलंय, निघतंय राव हे. हे करू बंद. हो, आता आपण हे बंद केलं आणि वरती चालू केलं. तर जाऊ आता वरती. खालून आलो आणि इथं दिलंय पाणी ह्या गवताला. इथं मका टाकलेली आहे, इथं पण मकाची. ती जमिनीमध्ये गेली नव्हती तेव्हा आपण दाबली खाली. तरी पाहू अजून किती टाइम लागतोय. चिचुका खाल्लाय, बाकी पाहू आता किती टाइम लागतो याला. जाऊ मग घरी. तरी आता आपण जाऊ पप्प्यासोबत घरी. होय पप्प्या, काय म्हणतो पप्प्या?
काय नाही पोरा.
तरी आता आपण जाऊ घरी. आपण आताच रानातून आलो, आपण आंघोळ नव्हती गेली, तरी आता आपण पोहायला चाललो. शर्ट म्हणतो टावेल. तरी जाऊ आपण पोहायला, स्विमिंग करायला. तरी आता आपण आलो पोहायला. इथं ही भिंत आहे, ही आत्ता बनवून घेतली.
नाही नाही बाबा.
आपण हे पहिला व्लॉग टाकला होता, त्याच्यानंतर दुसरा व्लॉग जो टाकला होता तो इथं टाकला होता. ही भिंत फुटायला झालेली होती, त्याच्यावरती मुरुम टाकलेला आहे. तरी आता जाऊ पाहू आपण. आणि तो पप्प्या आपल्यासोबत आलेला आहे, म्हणजे आपणच म्हणलो त्याला, कारण आपण आंघोळ नव्हती केली, आपणच त्याला म्हणलो चल पोहायला. मग ही राहिली गाडी आणि हे राहिलं तळं.
ब्लॉक मध्ये गाडी नाही घेतली.
घेतली ना, तर आता पाहू आपण.
गाडीचं डिलीट करता येईल का?
हा
एवढं करून टाक.
कम कम रे. तर आपण इथं पोहायचं कॅन्सल केलं आणि डायरेक्ट आता समोर समोर जायचं आहे,
चल झालं. इथं मोठ्या झाड आले तिथं.
कारण तिथं काट्या वगैरे टाकलेल्या आहेत, समोर काटे टाकलेले आहेत. तरी आता जाऊ आपण समोर, समोर जाऊन पाहू.
तरी आपण इथं आलोत. आता इथं आपल्याला पोहायचं आहे. आपण समोर होतो, समोर आपण कुठं होतो त्या तिकडं होतो. आता तिथून आपण इथं आलोत. आता इथं आपल्याला पोहायचं आहे. इथं फोटो भारी येतील तसं तरी. आता इथं पोहू आपण, कारण तिकडं काट्या होत्या त्याच्यामुळे आलो आपण. बाकी ही राहिली भिंत, ही भिंत सुरू होते तिकडं संपते. म्हणजे इकडच्यांना त्या भिंतीनेच यावं जावं लागतं. ही जर भिंत नसली तर त्यांचं बंद असतं. बंद म्हणजे चालू असतं, पण तिकडनं जावं लागतं फिरून, असं फिरून यावं लागतं. मग तिकडनं तसं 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 यावं लागतं. बाकी तसं काय काही नाही. आता पोहू आपण. आपण आताच पोहून बाहेर आलो. आता कपडे घालू, घरी जाऊ. आधी पाण्यामध्ये जाताना खूप थंडी वाजली, आतमध्ये गेलो आत्ता तशी हवा पण चालते, पण आत्ता एवढं काही फील होत नाही. काय म्हणतो पप्पू? तरी आता जाऊ आता घरी, कपडे घालून. आपले कपडे राहिले इथं. आपण पोहलोत आणि आपल्याला इथे एक फुल भेटलं होतं. फुल भेटलं म्हणजे दिसलं. कशाचं फुल आहे तुम्हाला जर माहिती असलं तर कमेंटमध्ये सांगा मला. इथं आलोय आणि ह्या इथं एक समोर, हे दोनच आहेत. तरी आता आपण जाऊ घरी पप्प्यासोबत. पण पोहून आल्यावरती इथं भात खातो थोडा, भात आणि कांदा. तरी आता खाऊ. पण मागाशी भात खाऊन व्हिडिओ आत्ता काढतो. आता एक पार्टी चालू आहे बाहेर, ती दाखवतो. हुरडा पार्टी.
खायला खायला हुरडा खायला.
तुपल्या मामाचा फोटो टाक्यो, लय काळे तोंड झाले. टाक टाक.
लिंबू टाकून चालले म्हणा.
हुरडा पार्टी.
तुला उघडाय.
काय नाही, पहिलवान आहे गडी. याच्यात गरम केलेला आहे तो.
गरम करून चोळा लागतो बुवा, पाहिलाच नाही का?
तुम्ही सांगा काय काय असतं ते.
हे काय असं हे भाजीला का ते चोळावं लागत, मग तव्यावर लिंबू मीठ टाकायचं,
चोळायचं, मग परत लिंबू टाकायचं, तिखट टाकायचं, लिंबू तिखट
जास्त दे मीठ.
मीठ,
लिंबू मीठ,
शेंगदाणे चटणी करायची.
शेंगदाण्याची चटणी.
त्याच्यासोबत
बस बस.
हा, जरा हा बघा आता कसा चोळतोय बघा, तयार होतोय हुरडा बघा.
अच्छा, चोळ्या जोगं दिलंच नाही कसा चोळ.
होय ना.
हे बरं कोणी पाहिजे पाहिजे काय मग? हे बरं का आले.
खाते.
अशी हुरडा पार्टी चालू आहे. बाकी आता जेऊ. फार संपत आली हुरडा पार्टी.
चला हुरडा, हे असा मस्त हुरडा बनावा लागतो गव्हाचा. हा.
मागलं गहू शेत खावा लागेल.
आम्ही त्या.
भारी लागतोय. आपण हुरडा खाऊन आत्ताच जेवण केलं. हुरडा म्हणजे चटणीसोबत भारी लागतं तसं. ज्यांनी ज्यांनी खाल्ला आहे त्यांना माहिती असेल, ज्यांनी ज्यांनी खाल्ला नाही खाऊन पहा. ज्वारी, बाजरी, गहू या सीझनमध्ये बनवतात भरपूर जण त्याचं. तरी पहा खाऊन कधी टाईम भेटलाच, कधी कधी आला तर गावाकडं. तर आत्ता आपण झोपायला जाऊ, मग एडिटिंग वगैरे करू झोपायच्या आधी. तर मग आता भेटू तुम्हाला एक उद्याच्या नवीन व्हिडिओवरती. जय शंभूनारायण.